Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
साहेब, आम्ही प्रशासनात काम करतो. मी सुद्धा गेले कित्येक वर्षापासून ह्या प्रशासनाबरोबर काम करणार आहे. आमचे राजे महापौर होते, नगरसेवक होते ते 5 टर्म. आमचे विक्रम भैया नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या लहानपणापासून राजकारण पाहिलं. एवढा एकतर्फी आम्ही प्रशासन पाहिलं नाही साहेब, एवढं एकतर्फी प्रशासन खरं नाही पाहिलं. तुम्हाला मी तर प्रूव्ह करून देईन. आम्ही हातबल झालो, आमच्या कार्यकर्ता जरी आमच्या माझ्या पुतण्याच्या ऑफिसवर सावेडीच्या उपनगरात तो ऑफिसला बसलेला होता काही कार्यकर्त्यांना घेऊन, त्याच्या तिथं जर 25 पोलिसांना जाऊन त्याचं ऑफिस जर चेक करीत असेल तर हा कुठला प्रकार? आमचा शरद पवार नावाचा एका गावचा सरपंच चिचोंडी पाटीलचा 50 पोलीस जाऊन त्याला जर ग्रामपंचायतमध्ये ओढून त्याला दमबाजी केली, हा कुठला प्रकार? ही कुठली दडपशाही? ही सगळं चुकीच्या पद्धतीने या प्रशासनाला हाताशी धरून, अहो माझ्या आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे अधिकारी काम करतात, ज्या वेगवेगळ्या टेबलवर काम करणारे बहुतांश कर्मचारी हे उत्तरेचे आहेत, प्रवरानगरचे. त्यांना काल परवा खात्रीदायक बातमी एका मीटिंगद्वारे सांगितलं, सगळ्यांना मोबाईल काढून घेतले आणि सांगितलं शेवटच्या टप्प्यात जेवढं करता येईल तेवढं करा. त्याचाच प्रकार मी ऐकलं, मी एका शेवगावच्या भाषणात सांगितलं, पण त्याचा प्रकार समोर आला ना. अधिकाऱ्यांनी बोगस मतदान केलं, अधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या त्या ठिकाणी टेबलवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बोगस मतदान केलं, कर्मचाऱ्यांनी बॅलेट ठेवलं भाजपच्या उमेदवाराचं. हा म्हणजे किती ही लोकशाहीच नाही राहिलं, लोकशाहीची हत्या आहे, लोकशाहीचा खून आहे.
अहमदनगरच्या मागच्या क्राईम रेट बघितला मागच्या 3 महिन्यातला, तो जो सतत वाढत आहे आणि त्याच्यात आज हा महत्त्वाचा दिवस आहे, त्या दिवशी असे गुन्हे घडतात, हे गृहमंत्र्यांचं फेलियर आहे समजायचं का?
अहो, गृहमंत्र्यांचं तर आहेच, पण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, गुन्हेगार शोधा ना. आत्ता मला त्या सकाळपासून 10 वेळा फोन आले. आमच्या श्रीगोंदा मतदारसंघातल्या बनपिंपरी गावामध्ये बूथ ताब्यात घेतलं, त्या PIला मी 10 वेळा फोन केला, हा जातो पाहतो. मी फोन केल्यानंतर पोलीस गाड्यासुद्धा काढून घेतल्या. हा प्रकार चुकीचा आहे ना. बनपिंपरीमध्ये आत्ताच्या परिस्थितीत जर बूथ कॅप्चरिंग होत असेल तर हे कोणचं आहे, ही कोणची परिस्थिती? याचा अर्थ पोलीस प्रशासन हे पूर्णपणे मॅनेज आहे. पोलीस प्रशासन म्हणजे कर्मचाऱ्यांना मी दोष देत नाही, पण हे अधिकारी पूर्णपणे मॅनेज आहे. एका DYSPने आमच्या राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षाला दम देऊन सांगितलं, तू जर ह्या निवडणुकीत एक्झिट नाही घेतले तर तुझ्यावर 420चा गुन्हा दाखल करू. बघ हा पालकमंत्र्यांचा फोन एका DYSPने सांगितलं, एका PIने माझा फक्त स्टेटस ठेवला म्हणून माझ्या नालेगावच्या कर्म पोरांना दिवसभर पोलीस स्टेशनला उचलून उचलून नेलं. आणि कारण काय सांगितलं, चैन खेचण्याचं तो काय म्हणतात ना, चेन स्केचिंग का काय,
चेन
स्नॅचिंग.
अरे जे चांगल्या घरचे पोरं, चांगली परिस्थिती सक्षम घरच्या पोरांना त्या पद्धतीच्या आरोपामध्ये तुम्ही दिवसभर बसून ठेवता, म्हणजे किती गैरप्रकार आहे ना.
हे सत्तेसाठी केलं जातं की निलेश लंकेच्या
काय करणार आहेत? तक्रार कुठं करणार?
अहो साहेब, म्हणजे सत्तेसाठी भुकेलेले लोक आहेत. अहो तुमच्या पायाखाली वाळू सरकली, तुम्हाला पराभव मान्य झाला ना, म्हणून हे तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या ना.
तुम्ही निवडणूक
त्याच्यापेक्षा तुम्हाला जर गंभीर आमच्या बाबतीच्या गंभीर काही गोष्टी सांगितल्या ना, तुम्ही शॉक होतान, शॉक होतान तुम्ही. अरे तुम्ही राजकारणात एवढ्या टोकाला जाता.
तुम्ही या संदर्भात निवडणूक आयोगात लेखी तक्रार करणार?
अरे काय आता तुला सांगतो भाऊ, काय आता कोणाकडे तक्रार करावं हेच कळा ना आम्हाला.
या सगळ्याचा परिणाम निवडणूक निकालावर निश्चितपणे दिसेल.
हां, अरे या सगळ्या प्रकारामुळं माझं मताधिक्य वाढणार आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.